Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
मेहकर तालुक्यातील जानेफळ येथील शिवाजी हायस्कूलचे मुख्याध्यापक रत्नाकर शिवाजी गवारे यांनी शाळेतील कार्यालयात गळफास घेऊन आत्महत्या केल्याप्रकरणी परिसरामध्ये सर्वत्र चर्चा केली जात आहे. 27 मार्च रोजी शाळेचे दैनंदिन कामकाज करून दुसऱ्या दिवसाचे दैनंदिन शाळेच्या कामकाजासंदर्भात शिक्षकांची त्यांनी बैठक घेतली असताना त्यांच्या चेहऱ्यावर कोणत्याही प्रकारचा ताणतणाव नव्हता. सर्व शिक्षकांसोबत नेहमीप्रमाणे संवाद साधला होता. शाळा सुटल्यानंतर नेहमीप्रमाणे ऑफिसमध्ये कामकाज करत असताना अंदाजे 11:30 वाजेच्या दरम्यान त्यांनी गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना घडली आहे. घटनेची माहिती मिळताच जानेफळ पोलीस स्टेशनचे ठाणेदार अजिनाथ मोरे आपल्या कर्मचाऱ्यांसह घटनास्थळी दाखल होऊन पंचनामा करून मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी ग्रामीण रुग्णालय मेहकर येथे पाठवण्यात आलाय. श्री गवारे सर यांच्या आत्महत्येचे कारण अद्याप कळू शकले नाही. महाराष्ट्र न्यूज लाईव्हसाठी प्रमोद मिश्रा, मेहकर.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.